राम राम शेतकरी मित्रांनो, नवा कांदा खराब झाला अशी माहिती आपल्यापर्यंत आलीच असेल. मित्रांनो, हा नवा कांदा खराब झाला मग जुन्याला बाजारभाव का वाढत नाही असा प्रश्न आपल्या मनामध्ये साहजिकच असेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून आपल्या सर्व प्रश्नाची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. मित्रांनो, मी दोन दिवस हैदराबाद कांदा मार्केटमध्ये होतो, तेथील परिस्थिती पाहिली, नव्या कांद्याची परिस्थितीही पाहिली. नवा कांदा तिथे बऱ्यापैकी दोन दिवस जास्त आवक त्याची नव्या कांद्याची होती. मित्रांनो, आज आवक थोडीशी नव्या कांद्याची कमी आहे. नवा कांदा हा कच्चा येत आहे, डॅमेज झालेला जास्त प्रमाणामध्ये येत आहे आणि त्यामध्ये अगदी एक एक दोन टक्के जर म्हटलं तर चांगला कांदाही येत आहे आणि तो कांदा लोडिंगही होत आहे. स्क्रीनवरती जो व्हिडिओ आपण पाहत आहात तो स्वतः मी व्हिडिओ काढलेला आहे. तो कांदा लोडिंगसाठी तिथे पॅकेज हे करण्याचं काम चालू होतं. तर मित्रांनो, मग आता मला बऱ्याच शेतकरी मित्रांनी कमेंटमध्ये सांगितलं की नवीन कांद्याचा हंगाम संपला आहे. तर मित्रांनो, त्याबाबतही मी माहिती घेतली, तेथील एका ट्रेडर्सची मुलाखतही आपण घेतलेली आहे. अगदी छोटीशी बाईट आहे, परंतु त्या बाईटमध्ये त्यांनी आपल्याला अतिशय मोलाची माहिती दिलेली आहे की नवीन कांदा किती दिवस येत असतो. मित्रांनो, तसेच नवीन कांदा बाजारामध्ये खराब आहे मग बाजारभाव का वाढत नाहीत याच्याविषयी त्यांनी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी ती बाईट आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून आपल्या लक्षात येईल. मित्रांनो, आता जो काही महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हंगाम नवीन कांद्याचा संपला का? तर मित्रांनो, ही जी सध्या आवक ही नवीन कांद्याची कर्नूल कांद्याची होत आहे, तर ती कर्नूल कांद्याची फर्स्ट क्रॉप आहे. यानंतर सेकंड व थर्ड क्रॉप अजून बाजारात यायची बाकी आहे. मित्रांनो, यानंतर अजून चित्रदुर्ग, चिलकरी, आजमपूर येथीलही कांदा बाजारामध्ये येणार आहे आणि आंध्र प्रदेश, कर्नाटकचा कांदा कसा व किती हे कोणीही सांगू शकत नाही. मित्रांनो, आता आपण प्रत्येकाच्या शेतावर जाऊन पाहू शकत नाही आणि कोणीही ते अंदाज देऊ शकत नाही. परंतु मी तिथे माहिती ज्या ज्या लोकांकडे घेतली त्यांचं म्हणणं आहे की नवीन कांदा बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी यावर्षी लावलेला आहे. आणि मित्रांनो, मी मार्केटमध्ये यासाठीच गेलो होतो की मार्केटमध्येच खरी परिस्थिती ही कळते. शेतावर आपण एकाच्या जाऊ, दोघाच्या जाऊ, दहा जणाच्या जाऊ, पण मार्केटमध्ये शंभर लोक कांदे घेऊन आलेले असतात आणि त्याची परिस्थिती नेमकी कशी आहे ती कळत असते. तर मित्रांनो, नवीन कांदा सध्याचा तर येणारा माल कच्चा आहे, डॅमेज आहे, काही माल त्यापैकी लोडिंगही अगदी थोड्या प्रमाणात हा होत आहे. परंतु मित्रांनो, आता मग आपल्या मनात महत्त्वाचा प्रश्न आहे की नवीन माल तर सध्या डॅमेज आहे, पण भाव कांद्याचे हे वाढताना आपल्याला दिसत नाहीत. मित्रांनो, भाव ज्यावेळेस वाढतात त्यावेळेस अनुकूल परिस्थिती सगळीकडून व्हायला हवी. फक्त नवा कांदा खराब झाला म्हणून बाजार वाढतील असं नाही. मित्रांनो, आता नवा कांदा अजून बाजारामध्ये किती दिवस येत असतो हे तर आपण पाहणारच आहोत, परंतु जे काही बाकी यातले विषय आहेत म्हणजे आता जुन्या कांद्याचाच घ्या. जुन्या कांद्याची आवक आज हैदराबादमध्ये वाढलेली आहे. तसेच इतर ठिकाणी आपण जुन्या कांद्याची आवक पाहतो, बऱ्यापैकी आवक आहे आणि जुन्या कांदा अजून बऱ्यापैकी शेतकऱ्याकडे शिल्लकही आहे. मित्रांनो, निर्यातीचं जर पाहिलं तर जशी निर्यात हवी तशी निर्यात कांद्याची बाहेर सध्या चालू नाही. त्यानंतर राहिलं नाफेड. नाफेडनेही काल बातमी टाकलेली आहे की त्यांचा कांदाही सप्टेंबरमध्ये बाजारात येऊ शकतो. म्हणजेच मित्रांनो, अशा जे काही बातम्या येतात किंवा जो काही जुना कांदा आहे, निर्यातीची परिस्थिती आहे, या सगळ्या गोष्टीवर बाजाराचं भवितव्य हे अवलंबून असतं. आता नवा कांद्याचा विषय जर झाला तर नवा कांदा हा बाजारात येतच असतो, येणारच आहे. परंतु नवा कांदा कसा येणार हा पाऊस ठरवत असतो. मग आता पाऊस कसा राहणार हे आपण आता सध्या तरी सांगू शकत नाही. आता मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जी मी तेथील ट्रेडर्सची थोडीशी बाईट घेतली होती ती पाहूयात आणि आपण ती बाईट पाहिल्यानंतर आपल्याला समजेल की नवा कांदा अजून किती दिवस बाजारात येत असतो. तर मित्रांनो, आणखी काही आपले प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की ते मला आपण विचारायचे आहेत. आपल्या कमेंटला उत्तर मी देतच असतो. हाँ सेठ नमस्कार. ये आपका जो नया प्याज आता है बाजार में, वो कब चालू होता है और कब तक चलता है, किस बेल्ट से आता है, थोड़ी जानकारी चाहिए थी.
ये क्या हमारे हैदराबाद को पंद्रह जुलाई से लेके नवंबर पंद्रह तक कर्नूल बेल्ट का एक एक शिफ्ट में आता है.
हाँ.
तो रेगुलर जुलाई एंडिंग से चालू होता था, ये बार बारिश कम होने की वजह से एक महीना लेट चालू हुआ है.
हम्म.
और जब निकलना चालू हो गया, बारिश चालू हो गया.
हम्म. बारिश.
बारिश चालू होने से पहला क्रॉप अभी ये फेल हो गया.
हम्म.
और ये पहला क्रॉप पंद्रह सितंबर तक आएगा.
हम्म.
उसके बाद में सेकंड क्रॉप चालू होगा पंद्रह सितंबर से लेके अक्टूबर एंडिंग, नवंबर शुरुआत तक चालू होगा. उसके बाद में ये ये कर्नूल जैसा जैसा चलते रहेगा वो टाइम पे अपना कर्नाटक बेल्ट का रायचूर बोल के रहता है बेल्ट, वो भी इधर हैदराबाद को आता है, उधर का भी चालू हो जाता है.
हम्म. हम्म.
उसका माल साइज बड़ा आता है, मगर दो तीन दिन से ज़्यादा नहीं टिकता वो माल.
हम्म.
ये कर्नूल का छोटा माल आता है, रायचूर का बड़ा माल आता है, वो भी चालू रहता है।
हम्म
वो वो भी नवंबर एंडिंग दिसंबर तक चालू रहता है। फिर नवंबर पंद्रह के बाद हमारा लोकल महबूबनगर डिस्ट्रिक्ट का कोल्हापुर बोल के रहता है, वो दो तीन महीना चलता है।
हम्म हम्म हम्म
वो नवंबर पंद्रह से लेके कम से कम जनवरी फरवरी तक चलता है। उसके बाद में जनवरी में जनवरी पंद्रह बीस तारीख के बाद में नारायणखेड़ बोल के रहता है हमारा लोकल का ही, वो तीन चार महीना चलता है, मार्च अप्रैल तक चलता है वो।
हम्म हम्म
उसके बाद में पूरा महाराष्ट्र के ऊपर डिपेंड।
उसके बाद में इतने दिन वो नया प्याज आता ही रहता है।
हाँ, तो एक बेल्ट खत्म होने के बाद दूसरा बेल्ट चालू हो चालू होते रहता है वो।
हाँ, एक बेल्ट खत्म हो गया, उसके बाद दूसरे बेल्ट का।
हाँ, दूसरा बेल्ट का चालू होते रहता है।
और वो नए प्याज की लोडिंग होती है क्या इधर से?
बहुत होता है, बहुत होता है। ये अपना बंगाल तक जाता है, कभी कभी बांग्लादेश बॉर्डर तक भी जाता है इधर से, माल क्वालिटी रहा तो।
क्वालिटी का अभी जो अब आ रहा है मार्केट में उसकी क्वालिटी?
नहीं, बिल्कुल नहीं। एक दो दिन में पानी छोड़ेगा। अभी तो दो रुपये तीन रुपये प्याज लेने वाला कोई नहीं है नया प्याज को। वो क्या लेके जाके अगला दिन सड़ जा रहा है, पानी छोड़ रहा है माल। किसानों को भी बहुत दिक्कत हो रहा है अभी ये रेट में, वो भाड़े भी नहीं निकल रहे उनके इधर से आने को।
हम्म नया प्याज बारिश के कारण।
अभी उधर से लोडिंग, कर्नूल से लोडिंग करके आ रहे हैं इधर, कुछ ना कुछ आठ दस रुपए उनको रेट मिलता बोल के, मगर इधर एकदम जाम होने से मार्केट दो सौ रुपये तीन सौ रुपये क्विंटल का भी कोई रेट पूछने वाला नहीं है।
हाँ।
यानी दुकान वाले देने को तैयार है दो तीन रुपए में, लेने वाला नहीं है वो रेट में। वो लेके जाके भी कुछ फायदा नहीं है ना, अगला दिन वो पानी छोड़ देता है, उसका क्या फायदा है।
हम्म हम्म
मगर वो मार्केट खराब कर रहा है, नया प्याज जो है मार्केट उठने नहीं दे रहा है जूना माल को।
हम्म जुने माल को।
हाँ, वो वो क्या अभी क्या है, दो चार रुपए पाँच रुपए में आपको नया माल मिल रहा है, वो लेके जाके दस रुपए बेचेगा, बारह रुपए बेचेगा, तो आपका पंद्रह बीस रुपए में पुराना माल क्यों लेगा वो खाने वाला?
हाँ हाँ
वो भी सोचने की बात है, क्योंकि हर एक जने के पास पैसा फुल नहीं है।
हाँ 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 हाँ
छोटे लोग बहुत है अपने देश में, गरीब लोग बहुत है, आज का आज काम चला लेते वो लोग दस बारह रुपए में लेके, ऐसा खाने वाले बहुत है सस्ता माल ऐसा।
हाँ हाँ गरीब लोग। हम्म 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 ठीक है, फिर यही जानकारी चाहिए थी आपसे। धन्यवाद।